नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे पुन्हा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या आठ ते नऊ वर्षापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकानंतर आता यावेळी निवडणूक होत आहे. धाराशिव जिल्ह्यातील पंचावन्न जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणात आजपासून खऱ्या अर्थानं निकराची लढाई सुरू होईल. धाराशिव जिल्ह्यातील कळंब आणि तुळजापूर या दोन तालुक्यात मिळून सतरा जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि चौतीस पंचायत समिती गण आहे. आपण आज या दोन्ही तालुक्यातील जिल्हा परिषद गटात किती उमेदवार आहेत, कुठं किती रंगी लढत आहे याची माहिती जाणून घेतो. कळंब तालुक्यात आठ गण आहेत. या आठ गणात एकूण जवळपास दोन दोनशे एकशे बासष्ट अर्ज दाखल झाले होते. त्या एकशे बासष्टपैकी एकशे तेवीस अर्ज माघारी आलेले आहेत. त्यामुळं आठ गटात एकोणचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून जिल्हा परिषदेचा इटकूर हा गट सर्वसाधारण पुरुषासाठी खुला असून या गटात जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या याच्यावर दावा सांगण्यासाठी महिला, सर्वसाधारण महिला असावी, यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि वंचितच्या महाविकास आघाडीनं या मतदारसंघातून महिला उमेदवार दिले आहे. त्या महिला उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे खंदे समर्थक असलेल्या कळंब तालुका खरेदी विक्री संघाचे माजी संचालक, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक आणि अंदोरा ग्रामपंचायतीचे सरपंच असलेल्या बळवंत तांबारे यांच्या पत्नींना इथून उमेदवारी दिलेली आहे. या गटात भाजपनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण भाजपनं अखेर भाजप शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष यांच्या युतीसाठी या गटातून भाजप उमेदवार माघार घेतली असून इथं कळंब तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनेक वर्ष युवक काँग्रेसमध्ये असलेल्या, परंतु आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाक शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केलेल्या अनंत उर्फ पिंटू लंगडे यांना धनुष्यबाण या चिन्हावर या मतदारसंघातून लढत देत आहे. या मतदारसंघात चौरंगी लढत होत आहे. तर क कळंब तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गटातील पैकी शिराढोण या गटात फक्त तिरंगी लढत असून इतर उर्वरित सात गटात कुठं चौरंगी, कुठं पंचरंगी आणि सर्वाधिक उमेदवार हे खामसवाडी या अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या गटातून आहे. त्यामुळं कळंब तालुक्यात नेमकं थेट लढत जी होत आहे ती पाच मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांची सहा मतदारसंघात लढत भाजपशी होईल, तर दोन जिल्हा परिषद गट मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्याच उमेदवारांची लढत ही शिवसेना एकनाथ शिंदेच्या उमेदवारांची होणार आहे. येरमाळा मतदारसंघात तसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस पक्षात एक वेगळंच रांगडं निर्माण झालं आहे. इथं दोघाही वाघ नारायण कैलासवासी नारायण वाघमारे यांच्या दोन्ही मुलांच्या पत्नींना एकाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आहे, तर दुसऱ्याला काँग्रेसच्या हातात हात या चिन्हाची उमेदवारी आहे. त्यामुळं आता माजी सभापती राहिलेल्या दिलीप वाघमारे यांच्या पत्नी शांत बसतात की निवड निवडणुकीच्या प्रचारात सक्रिय राहतात का मग सुब्राव वाघमारे यांच्या पत्नी उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांवरून सक्रिय राहणार हे निश्चितच आहे, पण त्यांना आपल्या घरातीलच उमेदवाराचा फटका बसवतो की काय असं आता प्राथमिक वाटत असलं तरी ऐनवेळी काहीतरी याच्यात मार्ग निघेल आणि या दोन्हीपैकी एक उमेदवार भाजपच्या उमेदवार असलेल्या कोकाटे यांच्याशी सामना होईल असं दिसतंय. तर तुळजापूर तालुक्यात जे नऊ जिल्हा परिषद गट आहेत त्यात दोन गटात दुरंगी लढत होत आहे. ते गट आहेत बहुचर्चित असे ते दोन गट आहेत. एक आहे काटी, जो की महिलांसाठी राखीव आहे, आणि दुसरा माजी मंत्री माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांच्या यांचं गाव ज्यात समाविष्ट आहे तो अणदूर गट. इथे लढत होत आहे ती पण पावण्या रावळ्यातच लढत होत आहे. इथं भाजपचे उमेदवार म्हणून श्री दीपक आलुरे आहे, तर शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार इथून डॉक्टर कानडे ही आहे. हे दोघं नात्यानं सख्खे मावस भाऊ आहेत. दोघंही लिंगायत समाजाचे आहेत आणि या मतदारसंघात लिंगायत समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणात आहे. तर दुसरा काटी हा जो की सोलापूर जिल्ह्याला लगत असलेला जिल्हा परिषद गट आहे, इथून दोन महिलांमध्ये थेट लढत होत आहे. इतर मत इतर जे मतदार गट आहे त्यात कुठं कुठं तिरंगी लढत आहे, कुठं तीन ठिकाणी चौरंगी लढत होत असून एका मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे सहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या तुळजापूर तालुक्यातील नऊ गणात मिळून एकशे चाळीस अर्ज या नऊ गटात दाखल होते. त्यापैकी जवळ एकशे पाच अर्ज माघारी घेण्यात आलेले असून आता ते मतदानाच्या रणांगणात पस्तीस उमेदवार आपली शक्तीपणाला लाव लावलेले आहे. तर या तुळजापूर आणि उस्मानाबाद मतदारसंघात प्रचाराची धुरा हे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ मोहनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि आमदार प्रवीण स्वामी हे सांभाळतील. त्यातले त्यात कैलास घाडगे पाटील यांना धाराशिव कळंब मतदारसंघात सर्व आपली शक्तीपणाला लावं लागेल. खासदारांचं आजपासूनच लोकसभेचं अधिवेशन सुरू झालं आहे, त्यामुळं ते किती दिवस प्रचारासाठी जिल्ह्यातच थांबतात का <clears throat> अधिवेशनाला जातात याकडेही नागरिकांचं लक्ष लागून असणार आहे. आता दररोज आपण प्रत्येक आपल्या तुमच्याशी जो संवाद साधणारा आपला व्हिडिओ होतो त्यात दोन तालुक्यातील जिल्हा परिषद गटाची माहिती आपण प्रथम घेणार आहोत आणि त्यानंतर दोन तालुक्यातील पंचायत समिती गणाची माहिती जाणून घेणार आहोत. मतदान प्रक्रियेत जो यांत्रिकीकरण आता तिथं झालं, E M E V M machine वापरली जाते आणि ह्या ई व्ही एम मशीनच्या विरोधात कळंब तालुक्यातील तांदूळवाडी येथे एका संघटनेचे प्रमुख असलेल्या बाळासाहेब आखाडे पाटील यांनी गेल्या दहा दिवसापासून बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केलं होतं. मात्र या आंदोलनाची कोणीही दखल घेतली नव्हती, त्यामुळं आंदोलन लांबलं आणि हे आंदोलन <clears throat> आठ ते दहा दिवसाच्या पुढे गेल्यामुळं साहजिकच आंदोलनकर्ते बाळासाहेब पाटील यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळं काल रात्री उशिरा जिल्हा प्रशासनानं पोलीस बळाचा वापर करत हे आंदोलन मोडीत काढलं आणि आंदोलनकर्ते आखाडे पाटील यांना ताब्यात घेऊन त्यांना रुग्णालयात दाखल कर करण्यात आलं आहे. बाळासाहेब पाटील यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.